नमस्कार मंडळी, आज आपण जळगाव हिल्स येथे आलेलो आहे. तर जैन कंपनीने येथे शेतकऱ्यांसाठी कृषी मेळावा भरलेला आहे, जो की आपल्याला 14 डिसेंबरपासून 14 जानेवारीपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा येथे येऊन व्हिजिटही करू शकता. तर आपल्याला काय पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमधून आपण पाहूया. तर चला तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगतो. शेतकरी मित्रांनो, जैन हिल्स जळगाव येथे आपल्याला बैलचलित त्याचप्रमाणे ट्रॅक्टर चलित उपकरणं हे आपल्याला मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम हळद व आले लागवड यंत्र हे पाहू शकता. याच्यामध्ये ड्रीप लाईनसुद्धा तुम्ही पसरवू शकता. त्याचप्रमाणे हे बैलचलित कुळपणी यंत्र आहे, म्हणजेच डवरणी यंत्र. हा ऊसाचा डोळा काढणी यंत्र आहे, याच्याद्वारे आपण ऊसाचा डोळासुद्धा काढू शकतो. हे आहे औषधी फवारणी यंत्र, हे सुद्धा जैन कंपनीने आपल्याला इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे आहे बटाटे काढणी यंत्र, याच्याद्वारे आपण बटाटे म्हणजेच आलू हा काढू शकतो जमिनीमधून. याच्यामुळे मजुरांची जी बचत आहे तर हे होणार आहे. त्याच्यानंतर मल्चिंग पेपर ठिबक नळी पसरवणारे यंत्र, याच्याद्वारे आपण जे ठिबकची नळी आहे हे सुद्धा पसरवू शकतो आणि मल्चिंगसुद्धा पसरवू शकतो, म्हणजेच मजुरांची एकंदरीत बचत होणार आहे. जबरदस्त यंत्र आहे. त्याच्यानंतर हे बैलचलित पेपर पसरवणारे यंत्र म्हणजेच मल्चिंग पेपर हातरणारे यंत्र किंवा पसरवणारे यंत्र आहे, हे सुद्धा खूप जबरदस्त आहे. तुम्ही याचा उपयोग सुद्धा करू शकता. हे आहे जैन सोलर पंप, याचा लाईव्ह डेमो ते आपण देत आहे, हा सुद्धा पाहू शकता. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या उपकरणं आहेत ते इथे आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यामधलं अजून हे आहे कांदा बियाणे पेरणी यंत्र, परंतु हे बैलावर चालणार आहे, जबरदस्त आहे. हे कांदा लागवड करणारे यंत्र आहे, ट्रॅक्टरवर चालणारे आहे. त्याचप्रमाणे हे ट्रॅक्टरवर चालणारे कांद्याची पात कापणारे यंत्र जैन कंपनीने आपल्याला दिलेले आहे. त्याच्यानंतर कांदा बल्ब काढणी यंत्र, आपण कांदा सुद्धा या मशीनद्वारे काढू शकतो, याच्यामुळे मजुरांची बचत होणार आहे. हे आहे कांद्याची पात कापणारे यंत्र, हे ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण याची जे आहे तर हे चालवू शकतो. हे खत टाकणारे यंत्र, शेणखत वगैरे आहे तर मजुरांच्या साहाय्याने न टाकता याच्यामध्ये टाकल्यानंतर संपूर्ण शेतामध्ये आपण पसरवू शकतो. त्यानंतर गवत कापण्याचे यंत्र हे सुद्धा इथे दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इकडे शेडनेट सुद्धा आहे, याच्यामध्ये ज्या काही व्हेरायटी आहे त्या सुद्धा येथे जैन कंपनीने दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे हे आहे हळद आणि अद्रक काढण्याचे यंत्र, तर जे हळद आणि अद्रक काढणारे यंत्र आहे तर हे ट्रॅक्टर शैलीचा तुम्ही याचा सुद्धा उपयोग हा करू शकता. तर जैन हिल्स जळगाव येथे आपण जे 14 डिसेंबर ते 14 जानेवारी दरम्यान जो कृषी मेळावा भरलेला आहे तर तुम्ही येथे येऊन व्हिजिट करू शकता. येथे तुम्हाला तुमच्या कामाच्या वस्तू, त्याचप्रमाणे नवीन उपकरणं आहे, जाती आहे, रोपे आहे, हे संपूर्ण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, ते सुद्धा लाईव्हमध्ये. तर तुम्ही 14 डिसेंबर ते 14 जानेवारी दरम्यान येथे एक वेळा नक्की व्हिजिट करा. खूप जबरदस्त शेतकऱ्यांच्या फायद्याचं येथे साधनं हे पाहायला मिळत असते. शेती आपण घर बसल्या ही कंट्रोल करू शकतो, ते कशा प्रकारे, तर ते या पॅनलद्वारे. तर ह्या पॅनलचा उपयोग कसा होतो की आपण आपल्या शेतामध्ये पाईपलाईन जी आहे तर ती पाईपलाईन ॲटोमॅटिक हॉल चालू बंद करू शकतो. हा संपूर्ण पॅनल बघू शकता, हा संपूर्ण पॅनल याला जेव्हा ऑर्डर येतो तेव्हा ऑर्डर आल्यानंतर हा चालू बंद करतो. म्हणजे तुम्हाला किती वेळ खत द्यायचं आहे, किती वेळ पाणी द्यायचं आहे, कोणत्या शेतामध्ये किती पाणी द्यायचं आहे, खत किती वेळ द्यायचं आहे, संपूर्ण तुम्हाला या एका पॅनलद्वारे सिस्टीम हे तुम्हाला ही सिस्टीम संपूर्ण ॲटोमॅटिक येथे चालणार आहे. त्याचप्रमाणे हा जो तुम्ही पाहू शकता तर हा आहे न्यूट्री केअर. तर हा याचा फायदा असा होतो, तर त्याचा फायदा काय नेमका आपल्या शेतकऱ्यांना?
याच्यात तुम्ही जे खतं देता मिक्समध्ये ते डायल्यूट होऊन जातात. त्याच्यासाठी आपण पोटॅश, पाला आणि स्फुरद सारख्या प्रमाणात आणि सारख्या रोपा म्हणजे क्रॉपला जातील, त्याच्यासाठी हा न्यूट्रिकेअर बनवला.
हा झाला. त्याच्यानंतर हा जो दुसरा फिल्टर आहे न्यूट्री केअर इको, तर याचा आउटलेट आहे जवळपास एका याचा 400, 400 दोन्ही 800 याचा आपल्याला आउटलेट दिलेला आहे. हा सुद्धा खूप जबरदस्त असा फिल्टर आहे. त्याच्यानंतर हा एक इथे फिल्टर दिलेला आहे. त्याच्यानंतर हा स्मार्ट क्लीन फिल्टर दिलेला आहे. याची कॅपॅसिटी 80,000 लिटर पर हवर्स आहे. हा मोठा आहे, मोठमोठ्या कंपनीमध्ये किंवा आपलं 200-300 एकर क्षेत्र असेल तर तिथे हा आपण यूज करू शकतो. हा स्मार्ट क्लीन फिल्टर आहे, हा ऑटोमॅटिक संपूर्ण हा आडवा आहे. आणि हे बाकीचे आहे तर हे बाकीचे सुद्धा फिल्टर आपल्याला इथे जैन कंपनीने उपलब्ध करून हे दिलेले आहे. इथे SDPA पाईपमध्ये हे संपूर्ण मॉडेल इथे दिलेले आहे. तुम्ही याचा उपयोगसुद्धा आपल्या शेतीमध्ये किंवा तुमच्या इंडस्ट्रीमध्ये करू शकता. वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळे आपल्याला पाईप येथे दिलेले आहे. संपूर्ण तुम्हाला लागेल त्या याच्यासाठी तुम्ही हे वापर करू शकता. त्याचप्रमाणे जैन कंपनीने आपल्याला जैन सोलर ट्रॉफिक लाईट हा एक जबरदस्त मॉडेल इथे दिलेला आहे. जैन सोलर सबमर्सिबल पंप हे सुद्धा दिलेलं आहे. बल पंप याच्यामध्ये 5 HP, 7.5 HP, 10 HP येथे दिलेला आहे. त्याच्यानंतर जैन सोलर नॅनो पंप दिलेला आहे. हा येथे पाहू शकता संपूर्ण लाईव्हमध्ये तुमचा डेमो सुरू आहे. हा जैन वॉटर हीटर दिलेला आहे, म्हणजे पाणी गरम करण्यासाठी. हा जैन सोलर स्ट्रीट लाईट हा सुद्धा इथे दिलेला आहे आणि हा वॉटर हीटर आहे जैन पंपचा. तर हे संपूर्ण तुम्हाला जे सौर ऊर्जेवर चालणारे उपकरणं आहे तर जैन कंपनीने तुम्हाला इथे पाहासाठी तसेच खरेदी करण्यासाठी दिलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जैन हिल जळगाव येथे 7 in 1 he system येथे पाहायला मिळत आहे. याचा फायदा असा होतो की वरती स्प्रिंकलर लागतात आणि खाली सुद्धा येथे ड्रीप लागतात. त्याचप्रमाणे येथे ड्रीप लागत असून येथे ड्रीप सुरू केल्यावर पाणी जातात, परंतु येथे एअर सुद्धा अंदर घेतं. याच्यामुळे फायदा असा होतो, ह्या एअर अंदर गेल्यामुळे की जमिनीमध्ये हवा खेळती राहतं. हवा खेळती राहणं म्हणजे आपलं पीक जोमात येणं. याचा उपयोग आपण ऊसामध्ये किंवा कोणत्याही क्रॉपमध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला 32 mm मधील लेझर स्प्रे असलेला रेन पाईप दिलेला आहे. त्याचप्रमाणे तिथे फॉगर सिस्टीम दिलेली आहे आणि संपूर्ण प्रकारची ड्रीपसुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला येथे जैन ॲक्वा स्मार्ट हे सुद्धा स्प्रिंकलर येथे दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे जैन कंपनीने आपल्याला शेती उपयोगात येणारे संपूर्ण येथे SDPA या पाईपमध्ये संपूर्ण उपकरणं हे दिलेले आहे. हे बघू शकता, शेतीसाठी लागणारे संपूर्ण उपकरणं इथे जैन कंपनीने आपल्याला ही दिलेले आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे इथे स्प्रिंकलरसुद्धा पाहू शकता तुम्ही. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर, छोटे मोठे संपूर्ण स्प्रिंकलर येथे जैन कंपनीने आपल्याला इथे दिलेले आहे. त्याचप्रमाणे इथे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे जे रेनगन आहे तर रेनगनसुद्धा आपल्याला इथे जैन कंपनीने दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे आपल्याला लाईव्ह डेमोमध्ये जैन हिल्स जळगाव येथे जे पिकांची लागवड केलेली आहे, याच्यामध्ये कांदा असो, मिरची असो, हळद असो, त्याच्यानंतर तुमचा गहू आहे, इथे पेरू बाग आहे, केळी आहे, भरपूर सारे फळबागसुद्धा येथे लाईव्ह डेमो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही येता एक वेळा नक्की विजिट द्या, ज्याच्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पडेल आणि नवीन नवीन तंत्रज्ञानाची तसेच फळपिकांची माहिती तुम्हाला येथे आल्यावर नक्की मिळणार आहे. जैन हिल्स जळगाव येथे आपण जे 14 डिसेंबर ते 14 जानेवारी दरम्यान जो कृषी मेळावा भरलेला आहे, तर तुम्ही येथे येऊन व्हिजिट करू शकता. येथे तुम्हाला तुमच्या कामाच्या वस्तू, त्याचप्रमाणे नवीन उपकरणं आहे, जाती आहे, रोपे आहे, हे संपूर्ण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, ते सुद्धा लाईव्हमध्ये. तर तुम्ही 14 डिसेंबर ते 14 जानेवारी दरम्यान येथे एक वेळा नक्की व्हिजिट करा. खूप जबरदस्त शेतकऱ्यांच्या फायद्याचं येथे साधनं हे पाहायला मिळत असते. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करून घ्या. धन्यवाद.